झाडं डोलत आहेत, पक्षी किलबिल करत आहेत. खूपच सुंदर वारा, थंडगार वारा सुटलेला आहे. प्रसन्न वातावरण आहे. ओला जवळा बनवणार आहे मी आज. ओला जवळा बाजारात नेहमीच मिळत नाही. कधी बाजारात ओला जवळा आला की मी घेते, मला खूप आवडतो. माझ्या मुलीला अजिबात आवडत नाही. स्वच्छ धुवून घ्यायचा आधी, याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर काढून घ्यायचा. फोडणीसाठी इथे मी कांदा चिरून घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता, टोमॅटो आणि कोकम, कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे, हळद, धना पावडर आणि थोडंसं लाल तिखट. ओला जवळा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण कढई तापवून घेऊया. कढई चांगली तापली की आपण त्यात दोन चमचे तेल घालूया. तेल तापलं की आपण आधी हिरवी मिरची घालूया. मिरची चांगली फ्राय झाली की आपण त्यात कढीपत्ता घालूया. व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण कांदा घालूया. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, जास्त कच्चा ठेवायचा नाही. सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून झाला आहे. आता आपण यात कोकम घालूया. कोकमने खूप छान टेस्ट येते.
परतून घेऊया आणि आता आपण टोमॅटो घालूया. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक करूया. टोमॅटो आपला चांगला परतलेला आहे. आता आपण यात थोडीशी हळद घालूया, दोन चमचे धना पावडर आणि थोडंसं लाल तिखट. परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडीशी कोथिंबीर आपण नंतर वरून घालणार आहोत. ही तेलात परतून घ्यायची आहे कोथिंबीर. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, मसाले करपतील. अगदी कमी साहित्य वापरून टेस्टी ओला जवळा आपण बनवणार आहोत. आणि आता आपण हा जवळा यात सोडणार आहोत. यातील पाणी आपण हाताने असं पिळून घ्यायचं आहे. परतून आता घेऊया व्यवस्थित. सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. सर्व मसाले त्याला व्यवस्थित लागले पाहिजे. हलक्या हाताने परतायचं आहे. ओला जवळा खूप नाजूक असतो, तो सगळा चुरा होईल. अगदी हलक्या हाताने आपल्याला परतायचं आहे. खायला खूप टेस्टी लागतो चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत. तुम्ही नक्की करा, माझ्या पद्धतीने करा. अगदी कमी साहित्य वापरून केलेलं आहे. आता आपण वरून चवीपुरतं मीठ घालूया.
परतून घेऊया. आता याला पाणी सुटेल आणि त्या पाण्यातच हा शिजवून घ्यायचा आहे. पाणी अजिबात घालायचं नाही एक्स्ट्रा. आता याला जे पाणी सुटेल त्या पाण्यातच आपण याला शिजवून घेऊया. आता आपण यावर झाकण ठेवूया. पाच मिनिटांनी आपण याला परतूया. पाच मिनिटं झालेली आहेत. याला पाणी सुटलेलं आहे. आपण परतून घेऊया. हलक्या हाताने परतायचं आहे. खूप छान सुगंध येत आहे. खायला खूप टेस्टी लागतो. मला खूप आवडतो ओला जवळा. पाणी आटेपर्यंत आपण पुन्हा एकदा याला झाकण लावून शिजवून घेऊया. चला बघूया आपला जवळा आता तयार आहे की नाही. वाव, मस्त सुगंध येत आहे. पाणीही आटलेलं आहे आणि आता आपला हा जवळा खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. वरून आपण ही हिरवी कोथिंबीर घालणार आहोत आणि आता आपण हा जवळा खाऊ शकतो. Ready to eat. गॅसची फ्लेम बंद करा, नाहीतर खालून तो करपेल. ओला जवळा आपला खाण्यासाठी तयार आहे. चपातीसोबत गरम गरम ओला जवळा खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की करा आणि खाऊन बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. अगदी कमी साहित्य वापरून रुचकर आणि टेस्टी भाज्या बनवायच्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.